आज दिनांक 4 फेब्रुवारी रोजी कोपरगाव तहसील कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या मार्गदर्शनाखाली महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. बैठकीनंतर जिल्हाधिकारी आशिया यांनी नगरपालिका हद्दीत सुरू असलेल्या नवीन शॉपिंग कॉम्प्लेक्ससह प्रस्तावित दुसऱ्या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या जागेची आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत पाहणी करून कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव तालुक्यात सुरू असलेल्या अवैध वाळू उपशाचा गंभीर मुद्दा उपस्थित केला. तर जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे वाळू तस्करांवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी केली. वाळू माफियांचा हैदोस वाढत असून शासकीय यंत्रणेलाही ते तस्कर जुमानत नसल्याने परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाल्याचे त्यांनी सांगितले. अवैध वाळू तस्करीवर प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी स्वतंत्र पथक नेमून विशेष मोहीम राबवावी, अशी ठाम मागणी आमदार आशुतोष काळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी वाळू माफियांना आळा घालणे अत्यंत गरजेचे असल्याने त्यांनी स्पष्ट केले. यावर जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी अवैध वाळू उपशावर कोणतीही तडजोड केली जाणार नसून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असे आश्वासन दिले. लवकरच विशेष पथकाच्या माध्यमातून कारवाई सुरू करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. याबाबत आमदार आशुतोष काळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती देत प्रशासनाकडून ठोस पावले उचलले जातील, असा विश्वास व्यक्त केला.
वाळूचा मी आता येतानाच डंपर बघितला. म्हटलं आता जर तुम्ही इथल्या ऐवजी तिकडे रस्त्यावर आले असते, तुम्हाला लगेच लक्षात आलं असतं का काय कशासाठी मी एवढं बोलतोय, का रस्ते एवढे मी केलेले, हे काय वाळू वाहण्यासाठी नाही केलेले. शेवटी वाळू ठीक आहे, वाळू शासनाचा जो काही मालमत्ता आहे, पण त्याच्यावर कंट्रोल ठेवणं त्यांची जबाबदारी. इथं बाकीचेच आमचे लोक, आम्ही सर्व त्याच्यामध्ये लक्ष घालतो आणि याच्यामुळं गुन्हेगारी आणि अवैध धंदे सगळे त्याच्यासाठी त्याच्यामुळे वाढत आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून वाळूवर पण त्यांनी कंट्रोल आणावा आणि वारंवार हे सांगून सुद्धा ते ते होत नाही, तर काहीतरी वेगळा उपाय किंवा वेगळा कारवाईचा बंडा त्यांनी त्या ठिकाणी घेतला पाहिजे असं मला वाटतं. त्याच्याबद्दल त्यांनी आश्वासित केलेलं आहे. बघूया काय होतंय. पोलिसांचाही आता खरं म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये जी काही दुःखद घटना झाली त्याच्यावर पूर्ण यंत्रणा त्या ठिकाणी वेगळ्या याच्यामध्ये होती. तेव्हा मी पण आता त्या याच्यातून सर्वच बाहेर पडलेले आहेत, ठीक आहे. तर त्या गोष्टीमध्ये सर्वांनी डिपार्टमेंट असेल, म्हणजे महसूल असेल, पोलीस असेल, जे जे डिपार्टमेंट आहे त्यांनी सर्वांनी जातीने लक्ष घालून याच्यात कारवाई करावी अशी मागणी केली.
दादा, तहसील कार्यालयामध्ये नुकतंच जे आहे अँटी करप्शनची कारवाई झालेली आहे, परंतु आपण जर बघितलं तर भ्रष्टाचाराच्या अनेक घटना ज्या आहेत त्या समोर येत आहेत.
नाही, अजून मी मीटिंगमध्ये ते सांगितलं का काही महसूलचे आणि पोलीसचे लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्यामुळं या सर्व गोष्टींवर कारवाई होत नाही. तर आता कारवाई झालेली ती, तर ती कशा कारणाने झाली माहीत नाही. म्हणजे लाच कशाची होती ते मला कल्पना नाही, पण या वाळूच्या याच्यामध्ये हे सगळे लोक असल्यामुळं त्याच्यामध्ये कारवाई होण्यासाठी एक वेगळी टीम, वेगळे लोक तिथे आणले पाहिजे आणि त्यांनी त्या ठिकाणी ते सगळी कारवाई केली असं मला वाटतं.
अवैधरित्या वाळू उपसा सुरू आहे, त्यावरती काही ठोस
त्याच्याबद्दल आज महसूल आणि पोलीस दोघे डिपार्टमेंटसोबत डिटेलमध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी वाळूची कंप्लेन आहे त्या ठिकाणी आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असतील ते पण घेणार आहोत आणि याच्याबद्दल दोघे डिपार्टमेंट्स सोबत पथक तयार करून व्यवस्थितपणे कारवाई होईल याची सूचना दोघे डिपार्टमेंटला दिली.
बातमी तुमची, प्राधान्य आमचं. प्राधान्य News साठी प्रमोद पवार, कोपरगाव.